नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपल्याला इथे एक बहुपदी दिलेली आहे. असे बहुपदीचे गणित आपल्याला नवोदय स्कॉलरशिप मंथन यासाठी विचारले जातात. तर बहुपदी सोडवत असताना सर्वप्रथम आपण या गणितामध्ये भागाकार ही क्रिया करणार आहोत, त्यानंतर गुणाकार, नंतर बेरीज आणि नंतर वजाबाकी. चला तर मग आता आपण उदाहरण सोडून घेऊया. आठ अधिक चार वजा पाच गुणिले दोनने चारला भाग द्यायचा, बेदुने चार म्हणजे इथे किती येणार दोन. आता नंतर आपण गुणाकार करणार आहोत. आठ अधिक चार वजा बेपंचे दहा किंवा पाच दुने दहा. आता यानंतरची क्रिया आहे बेरजेची. आठ आणि चार बारा वजा दहा, बारामधून दहा गेले, खाली राहिले दोन. हे आलेलं आहे आपलं उत्तर.